श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मार्गशीर्ष पौर्णिमा, तसेच मार्गशीर्ष महिन्यातील व्रत आणि दत्त जयंती. मग आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय म्हणजे बघा, सकाळीच आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. तो कशा पद्धतीने लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता पौर्णिमा ही 4 डिसेंबर सकाळी 8:30 वाजल्यापासून सुरू होणार तर 5 डिसेंबर पहाटे 4:44 मिनिटापर्यंत असणार आहे. मग आता ही पौर्णिमा म्हणजे दत्त महाराजांचा जन्मदिवस. दत्त महाराज म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश या तीन देवतांचे एकत्रित रूप मानलं जातं. मग या दिवशी आपण जे काही उपाय करू त्याचा आपल्याला बघा तितकंच फळ मिळणार, कारण की दत्त महाराजांचे जे काही तत्व आहेत ते हजार पटीनं सकारात्मक म्हणजे एक प्रकारचे जागृत असतात. म्हणून आपल्या जीवनातील मग कुठलीही समस्या असू द्या, माणूस बदललं, प्रवृत्ती बदलती, विचार बदलतात, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या देखील वेगवेगळ्या आहेत. मग मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून या दिवशी अगदी प्रत्येक खेड्यात, शहरात, घरोघरात दत्त महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. मग या दिवशी उपवास देखील केला जातो. मग आपल्याला तर बघा आता दोन उपवास आहेत. दत्त जयंतीचं व्रत असणार आहे, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत असणार आहे. मग आपल्याला बघा ह्या व्रतासोबतच सेवा करायच्या आहेत आणि सेवासोबतच जर आपण एखाद्या उपायाची जोड दिली तर नक्कीच आपल्या जीवनात काहीतरी समजा दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल, नवीन मार्ग खुले होतील. आपलं हे बघा काम तर चालू आहे, पण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळाली ना तर नक्कीच नशिबाचा भाग्योदय होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. मग आता या दिवशी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची देखील सेवा करायची असते आणि या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मीच्या गुरुवार या व्रताला खूप महत्त्व आहे. आता मार्गशीर्ष पौर्णिमेला 32 पौर्णिमा म्हणून ओळखलं जातं, कारण की या दिवशी आपण जे काही व्रत दान करू याचं फळ आपल्याला 32 पटीनं मिळतं. मग आता बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी होईल तेवढं वैयक्तिक आपापल्या म्हणजे ते एक आता बघा आपापल्या सहमतीनं वैयक्तिक यथाशक्ती जसं होईल तसं नक्कीच दान करण्याचा प्रयत्न करा. मग आता मार्गशीर्ष पौर्णिमा म्हटल्यावर अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे. मग या मार्गशीर्ष पौर्णिमेला आणि विशेष म्हणजे उद्याच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. मग या दिवशी आपल्याला सकाळीच एक दिवा लावायचा आहे. मग तो कशा पद्धतीने लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा? हा दिवा लावल्याने बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू, दत्त महाराज, अन्नपूर्णा देवी या सगळ्यांचा कृपाआशीर्वाद प्राप्त होईल आणि घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होतील. अगदी कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो देखील दूर होईल. गरिबी नावाला देखील उरणार नाही. माता लक्ष्मी अगदी तुमच्या घरी पाणी भरेल असा हा प्रभावशाली उपाय आहे आणि तोच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर गुरुवारी बघा आपल्याला हा उपाय जो आहे तर तो तुम्ही अगदी सकाळीच करा किंवा आता काही महिलांना शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी केला तरी देखील चालेल. आता सकाळी म्हटल्यावर बघा आता हा दिवा लावायचा आहे आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या आतमध्ये, 12 ते 12:30 या वेळेमध्ये हा उपाय करू नका, कारण की ही वेळ आता शक्यतो झालं तर 10 वाजेपर्यंत लावण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ म्हणजे साक्षात माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ आहे, सकारात्मकता राहते सकाळच्या वेळेमध्ये, म्हणून शक्यतो सकाळी लावण्याचा प्रयत्न करा. पण जर नाही सकाळी शक्य झालं तर तुम्ही दिवसभरामध्ये मग 12 ते 12:30 ही वेळ सोडून कधीही लावू शकतात, कारण की हा दिवसच उद्याचा म्हणजे वेळ बघायची गरजच नाही, इतका शुभ दिवस आहे. मग आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आहे गुरुवार, मग थोडीशी हळद, थोडंसं गाईचं दूध कच्चं टाकायचं आहे बिना तापवलेलं, आणि थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि असेल तर गंगाजल देखील टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. कारण की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला खूप महत्त्व असतं आणि स्नान करत असताना आपल्याला हर हर गंगे असं देखील म्हणायचं आहे. म्हणजे कसं आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ नक्कीच प्राप्त होईल. बघा आपल्याला जेवढ्या सेवा माहिती होतील, जेवढे उपाय माहिती होतील, जेवढे शक्य होतील तेवढा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी आपण जसं दोन्ही हाताने कष्ट करण्याचा प्रयत्न करत असतो तसंच दोन्ही हातानं जेवढं माहिती होईल तेवढं सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग आता हा जो दिवा आहे तुम्ही मातीची पंती घेतली तरी देखील चालेल किंवा मग कणकेचा दिवा तयार केला तरी देखील चालेल. आता हा दिवा बनवत असताना दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, पिवळसर दिवा होईल त्यामुळे.
मग आता 2 मातीच्या पंत्या घ्या, पंती घेतली तर किंवा मग 2 पिठाचे दिवे तयार करून घ्यायचे. आता हा जो दिवा आहे तो आपल्याला गाईच्या तुपाचा लावायचा आहे. नसेल तर तुम्ही जे तेल वापरता ते घातलं तरी देखील चालेल. कापसाची 2 वाती घ्यायच्या, दोन्ही वाती एकत्र तळ हातावर ठेवायच्या आणि त्या वळून घ्यायच्या. त्याला म्हणतात 2 वातींची एकत्र वात, दुहेरी वात असं म्हटलं जातं. मग एका ताटामध्ये बघा आपल्याला अखंड अक्षदा घ्यायच्यात. अक्षदा नसल्या तर तुम्ही फुलांच्या पाकळ्या घेतल्या तरी देखील चालेल, असं काही नाही. मग आपल्याला ह्या सगळं घेऊन बघा पिंपळ वृक्ष जिथे तुमच्या घराजवळ असेल तिथे जायचं आहे. मग काय करायचं आहे, मग तुम्ही तांदूळ घेतलेले असतील तर तांदूळ किंवा फुलं हातामध्ये घ्यायचे आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण आपल्याला 108 वेळा करायचे आहे. तांदूळ त्या पिंपळ वृक्षाखाली ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तो लावून घ्यायचा आहे. यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक तांब्या भरून पाणी देखील घेऊन जायचं आहे. पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत आपल्याला परत 5 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतरचा दुसरा मंत्र म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा. मग पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी भगवान विष्णू वास करतात. मग बघा पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू माता लक्ष्मी यांना समर्पित असते. मग हा दिवा लावल्याने बघा माता लक्ष्मीचा आपल्यावरती म्हणजे एक कायमस्वरूपी आशीर्वाद प्राप्त होईल. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा ज्यांच्या कोणाच्या पाठीशी आशीर्वाद असेल तिथे कशाला कोणते दोष आणि अडचणी राहतील आणि कशाला तुमच्या जीवनामध्ये कोणत्या समस्या उद्भवतील. त्यामुळे बघा आपल्याला उद्या वेळात वेळ काढून हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तसेच बघा आता आपण एक दिवा जो आहे तो पिंपळ वृक्षाखाली लावलेला आहे. मग आता पौर्णिमेच्या दिवशी जर सतत बघा घरामध्ये मतभेद असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही ना काहीतरी आहे समजा, तर मग जो आपल्याला दुसरा दिवा आहे तो काय करायचा आहे, त्यामध्ये बघा त्या दिवा आपण एका ताटामध्ये घ्यायचा, त्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे. मग याला देखील आसंद्या दिवा कधीही खाली ठेवायचा नसतो. आणि दुसरा जो दिवा आहे तो आपल्याला औदुंबर वृक्षाखाली लावायचा आहे. कारण बघा आता उद्या आहे दत्त जयंती, मग आपल्याला हा जो दुसरा दिवा आहे तो औदुंबर वृक्षाखाली लावायचा आहे. असा काही संकोच करू नका, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हे जे उपाय आहेत ते करू शकतात. सगळ्यात अगोदर म्हणजे औदुंबर वृक्षापाशी गेल्यानंतर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. कोणतीही सेवा करत असताना आपल्याला बघा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे पठण करत राहायचं आहे. अगदी एक ताट तयार करून घ्या, त्यामध्ये तो दिवा घ्या, फुलं पंचपाळं एक तांब्या भरून, तसेच अगरबत्ती धूप घ्या आणि आपल्याला तो दिवा लावून घ्यायचा. नंतर औदुंबर वृक्षाच्या खोडाशी देखील पाणी घालायचं, प्रदक्षिणा घालायच्या, 5 घाला, 7 घाला, फुलं अर्पण करा. तसेच थोडीशी साखर औदुंबर वृक्षाखाली देखील बघा मुंग्या असतात म्हणून, आणि हा दिवा तिथे लावायचा. प्रार्थना करायची आहे दत्त महाराजांना की माझ्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ दे, माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू दे, माझ्या कुटुंबातील आजारपण, मतभेद हे सगळे काही विघ्न दूर होऊ दे, माझ्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. या प्रकारे बघा आपल्याला उद्या आहे गुरुवार, खूप म्हणजे सोन्यासारखा दिवस आहे उद्याच्याला, आणि त्या सोन्यासारखं दिवसाचं आपल्या आयुष्याला देखील सोनं होईल म्हणून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.